हा, उभं राहून बोल. तो उभं राहून चांगलं बोल.
उभं राहून घ्यायचं.
हा, उभं राहून चांगलं बोल.
मी उंच दिसेल यांच्या
नाही, असू द्या, काय नाही, काय नाही प्रॉब्लेम आहे. ह्याला उभं राहून.
दोन जवळचे काय उभे राहतो ते दोन मिनिट. खाली बस शिंदे.
की तळेगाव शहरातील व्यापारी संकुल बांधायचं नियोजन होतं, त्यावेळेस पहिला सर्वप्रथम मी हा विचार केला. आज तुम्ही ज्या मारुती मंदिर चौक असेल, तुमच्या जिजामाता चौकातलं व्यापारी संकुल असेल, दोन्ही व्यापारी संकुलात पहा शौचालयाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे नागरिकांचा प्रश्न डोळ्यात ठेवून पुढं ठेवूनच मी त्याची आखणी केलेली आहे, एवढं मी सांगतो. आणि इथून पुढेही की आमचा तसा पहिला प्रयत्न तो राहील की नागरिकांसाठी सुलभ शौचालय असेल किंवा बाकीच्या हे असेल ते उभं करणार.
रविवारी माझं पण बैलाची खूप होती.
हो.
भाऊ, एक प्रश्न आहे तुम्हाला.
भाऊ, आज वर्ष झालं.
हम्म.
तुम्ही जाहीरनामा प्रसिद्ध करताना कॉर्पोरेट चेहरा दाखवण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
तळेगाव ग्लोबल करण्याचा तुमचा मानस दिसतोय.
किशोर भाऊ, वर्ष झालं
हा मानस असताना
थांबा ना.
जिजामाता चौकात.
हा मानस असताना शहराच्या विस्तारामध्ये निधी जमा होतो नगरपालिकेच्या माध्यमातून, लोकांना फ्री पार्किंग देऊन असं काय नगरपालिका साध्य करणार?
काय होतं तुम्हाला एक सांगतो की फ्री पार्किंग ह्याच्यासाठी पैसे देऊन जर तुम्हाला म्हणलं ना आत्ता गाड्या लावा तुम्ही, तुम्ही म्हणणार नाही मी का गाडी लावू. हे व्यापारी बांधवांसाठी आम्ही ते करतोय, कारण आहे ना इथला व्यापार उद्यम वाढला पाहिजे, इथल्या मार्केटमध्ये ग्राहक आलं पाहिजे. कारण आहे ना जर पेड पार्किंग जर दिली ना, मी तुम्हाला सांगतो ते म्हणतील आम्ही पुण्यात खरेदी करू, पिंपरी चिंचवडला खरेदी करू. पण ह्या गोष्टी करत असताना की निश्चितच समाज हित डोळ्यापुढे ठेवलेलं आहे आम्ही.
काय हरकत नाही. वडगाव फाटा आणि लिंब फाटा या दोन ठिकाणच्या इमर्जन्सीचं काही प्लॅनिंग आहे का तुमच्याकडे? अपघातांचं मोठी मालिका आहे, रस्ते सतत भरलेले आहेत.
आज ज्या पद्धतीने, तेच सांगतो मी, ज्या पद्धतीने देवरोड चौकामध्ये सेंट्रल हॉटेलपाशी जे जशी पद्धतीने ट्रॅफिक कंट्रोल केलं जातं, सिग्नल्स बसवलेले आहेत, त्याच पद्धतीने सुद्धा इथं तातडीने उपाययोजना करण्याचा आमचा मानस आहे. ते बोलून दाखवणार नाही, पण ते आठ दिवसाच्या आत मी ते करून दाखवेल. कारण आहे ना तिथं आत्ता ह्याच्यावरती कंट्रोल करणं गरजेचं आहे कुठलीही दुर्घटना घडण्याच्या अगोदर. आणि त्याच पद्धतीने आज जो आपला हा रस्ता जो वाहतुकीचा आहे चाकणपर्यंत, आता तो विषयावरती किती साईड पट्ट्या झाल्या, किती वेळा रोड वाढले ते खोलात जाणार नाही, परंतु ह्या सुद्धा गोष्टी पाठपुराव्यामध्ये आहेत.
भाऊ, दोन प्रश्न आहेत.
हां,
एक म्हणजे तुम्ही जर सांगितलं की सुभाष चौकातली जी काही इमारत आहे त्याच्यामध्ये शासकीय अ, सगळे अ, कार्यालय होणार, त्याप्रमाणे अ, जवळपास शाळा चौकातून खाली गेल्यानंतर भुजबळ हॉल आहे, त्या ठिकाणी काही वर्षापूर्वी गोरगरिबांचे लग्न, छोटे मोठे कार्यक्रम व्हायचे, त्या ठिकाणी काय करता येईल का आपल्याला?
मी त्याच्यासाठी इथं उल्लेख केलेला आहे की भुजबळ हॉलमध्ये आज तुम्हाला सांगतो की तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. आमच्या घरातली अनेक लग्न त्या ठिकाणी झालेली आहेत, माझ्याच नाही तर बहुतेक तळेगावकरांची लग्न त्या ठिकाणी झालेली आहेत, सगळे होते.
मुंज वगैरे त्यासाठी. हा.
म्हणून आज छोटं गाव आहे ना, दुमजली त्या ठिकाणी कार्यालय उभं केलं जाईल, त्याचप्रमाणे दोन मजली पार्किंगची सुद्धा उपलब्धता त्या ठिकाणी करून देणार आहे, जेणेकरून पुढले छोटे मोठे समारंभ किंवा नागरिकांच्या पार्किंगची समस्या तिथं होत असेल तिथंही तो प्रश्न मार्गी लागणार आहे.
बरं, आपण एक वाहतूक कोंडीचा एक प्रश्न मांडला होता. हिंदमाता जो अंडरब्रिज झाला आहे, कित्येक वर्षापासून ज्यावेळेसपासून झाला आहे, हा वर्ष सोडलं तर दरवर्षी तो पाण्याने भरलेला असतो, त्याच्यासाठी काही उपाययोजना आपल्याकडे असतील का?
नक्कीच आहे, ते पण आत्ता सांगतो.
भाऊ, आपला वरचं तळ्याचं जे उत्खनन झालं.
दोन मिनिट, एक मिनिट, यांचा प्रश्न होऊ द्या, मी त्यांचं उत्तर नंतर देतो. तुम्हाला सांगतो की हिंदमाता जो अंडर बायपास आहे तो करण्यासाठी माझी त्या ठिकाणी उपसूचना होती की ज्यावेळेस सत्ताधाऱ्यांनी जो सोड्याच्या पसला अंडर बायपास आहे बघा एक, त्या ठिकाणाहून कशी वाहतूक आपल्याला वळवता येईल याच्यासाठी प्रयत्न केले, पण त्यावेळेस माझी उपसूचना अशी होती की तशी परमिशन रेल्वे देणार नाही आपल्याला तिथून वाहतूक व्यवस्था करण्यासाठी, कारण तो जो अंडर बायपास होता किंवा तो पाणी जाण्यासाठी मोरी होती ती. बरोबर. त्यावेळेस मी उपसूचना दिली ती, इथला गेट क्रमांक एक्कावन्न का बावन्न होता की इथनंच अंडर बायपास झाला पाहिजे. आणि तो करत असताना त्याच्यात एक छोटीशी चूक आहे की तुम्ही जर पाहिलं तर तिथून येणाऱ्या गाड्या आहे ना लाईट फोर व्हीलर आहे, म्हणजे मोठे टेम्पो ट्रक जाण्यासाठी नाहीये. तुम्ही जर वाकडेवाडीचं जर अंडर बायपास जर पाहिला तर आपली गाडी आणि वरचा जे त्याच्यावरती जे झालेलं हे स्लॅब आहे त्या स्लॅबमध्ये साधारण अर्धा फूट ते एक फुटच अंतर राहतं. इथं जर तुम्ही पाहिलं तर आपल्या गाडीवर अजून एक गाडी बसल.
हे लक्षात आल्यानंतर त्या ठिकाणी फक्त तुम्हाला हाईट कंट्रोलचा एक हे लावायला लागेल, पोल लावायला लागेल. आणि दुसरं म्हणजे त्याची हाईट खालून जर वाढवली ना,
लिकेज करायचं.
कारण त्याचा सर्वे माझा झाला होता की तिथलं पाणी कुठं निघल, तर ते तळेगावच्या पूर्व दिशेला जे स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी नॅचरल उतार आहे, तिकडं जाणार आहे ते पाणी. आणि निश्चितच तळेगावकरांची ह्याच्यातून सुटका होईल एवढं मी सांगतो.
देशी गाईंचे बी संस गोवर्धन, देशी गाईचं संवर्धन, त्याचं स्वरूप काय राहील?
स्वरूप असं राहील की आज काही लोक काय होतं ह्याच्यात आपल्याला आहे ना सांस्कृतिक एकता, संस्कृती टिकवणं आणि सामाजिक सलोखा राखणं ह्या गोष्टी करायच्या.
ते संवर्धन कसं होतं? काय म्हणजे काय करणार?
हां हां संवर्धन. तुम्हाला सांगतो की अनेक या ठिकाणी तळेगावमधील गोसेवक आहेत, गोपालक आहेत आणि त्यांची सुद्धा मागणी आहे की आम्हाला आम्हाला त्या ठिकाणी एक माणसाला समाधान मिळत असतं की बाबा मी रोज एक घास माझ्या गाईला घालन. तळेगावमध्ये असे नागरिक आहेत. आणि दुसरं म्हणजे संवर्धन, मी हा शब्द वापरला, देशी गायींचं संवर्धन म्हणजे एक काहीतरी आपलं उत्तरदायित्व आहे, आपली जबाबदारी आहे त्या गोष्टीची. आणि ते नेहमी आम्ही त्या माध्यमातून त्या गोष्टी करणार आहे. अनेक समाजसेवक त्यासाठी पुढे येणार आहेत.
किशोर भाऊ, मोकाट जनावरांसाठी कोंडाळ्याचं काय व्यवस्था करणार?
आता मोकाट जनावरं जी आहेत ही देशी जातीचे संवर्धन, त्याच्यामध्ये जसं अशी गाय जर आली, मोकाट जनावरं आली, आपण ती काही सोडून नाही देणार आहे, ते सुद्धा त्याच्यामध्ये काम होणार आहे.
क्रिकेटच्या रणांगणामध्ये जसं बॅट्समन आहे, आता निवडणुकीचं रणांगण आहे, आपल्याला बॅट चिन्ह मिळाले, त्याच्यामध्ये तुम्ही अकराच जे उद्दिष्ट आहेत की मुद्दे मांडले तुम्ही.
मुद्दे. हां
जसं अकरा मध्ये खेळाडूमध्ये एखादा जायबंदी झाला तर बारावा राखीव असतो, तसा तुम्ही एखादा बारावा उद्दिष्ट किंवा उद्देश असा राखून ठेवलाय का काय तुम्हाला लोकांना चमत्कारिकपणा दाखवायला?
हां हां तुम्हाला सांगतो, हा जो मुद्दा होता ना बहात्तर हजार लिटरचा, हाच माझा राखीव आहे आणि ओपनिंग आहे. काय आज हे तुम्हाला तरी माहिती होतं का, बहात्तर हजार लिटर पाणी हे फ्रीमध्ये प-, प्रत्येक सदनिकेला दिलं जातं.
मग तळेगावमध्ये आम्ही का नाही करू शकत? करू शकतो ना, पण पुरेसं पाणी तर पहिलं देऊ आम्ही. मग हे मोफत देणं, हे करणं, ते करणं हा नंतरचा विषय. आत्ता तुम्हाला गरजेचं काय आहे? रोज पुरेसं पाणी येणं, तेच होत नाहीये. पण मी तुम्हाला काय दाखवून दिलंय, तिथले राज्यकर्ते बघा, आहे का कुणाला खबर की बहात्तर हजार लिटर वर्षाला पाणी फुकट देतात ते? भले त्यानंतरचा मीटरचा रेट किती असू द्या, पण एखादा जर फ्लॅट बंद असेल, त्या ठिकाणी पाणी येत नसेल तर त्याचं बहात्तर हजार लिटर होणारच नाहीये, त्याला पाण्याचं बिल येणारच नाहीये. परंतु तळेगावमध्ये ते येतंय <clears throat> पाण्याचं बिल. काही जण, अनेक नागरिकांचे तळेगावमध्ये सेकंड होम आहे, त्या ठिकाणी फ्लॅट बंद असला तरी नगरपालिकेच्या नियमाप्रमाणे त्याला अठराशे रुपये तर भरायला लागतात, पाणी त्यांनी वापरू नाही तर न वापरू. पण इथं तसं आहे का? अनेक सेकंड होम, थर्ड होम इथं पिंपरी चिंचवडला, त्यांना ते जर पाणी वापरत नाही बहात्तर हजार लिटर वर्षाचं, महिन्याचं सहा हजार लिटर वापरत नसेल, त्यांना बिलच येणार नाहीये.
किशोर भाऊ, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही घराघरात पोहोचता, तुम्ही तरुणांना काय काय सांगू इच्छिता?
आता तरुण तुम्हाला माहितीसाठी सांगतो, गेल्या नऊ वर्षामध्ये एकही इलेक्शन झाले नाही नगरपालिकेचे. चार वर्ष म्हणजे पाच वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर चार वर्ष वर्ष असेच निघून गेलेले. जे नवमतदार आहेत त्यांना आपला प्रतिनिधी निवडायचा अधिकारच इथं राहिला नव्हता. आज मी मागही सांगितलं होतं, आजही सांगतोय, तरुण वर्ग आणि नागरिक तळेगावचे या सिलेक्शनवर नाराज आहे. त्यांना हे सिलेक्शन पटलेलं नाहीये, त्यांना इलेक्शन पाहिजे. आणि म्हणूनच आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नागरिकांनी त्या ठिकाणी त्यांच्या हक्कासाठी लढणार म्हणून उपलब्ध करून दिलेलं आहे नागरिकांसाठी. जे म्हणतो ना आपण नागरिक शास्त्रामध्ये, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. लोकांनी लोकांसाठी मला उभं केलंय या लोकशाहीमध्ये. आणि निश्चितच तळेगावमधील जनता सुज्ञ याचा विचार करतील आणि मला त्या ठिकाणी विजयी करतील एवढा माझ्याकडे विश्वास आहे.
नगरपालिकेची ॲम्ब्युलन्स सेवा सक्षम कशी होईल?
कुठली?
नगरपालिकेची ॲम्ब्युलन्स सेवा कशी सक्षम होईल?
सॉरी सॉरी परत ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स सर्व्हिस सक्षम कशी होईल?
मी तुम्हाला सांगितलं की तळेगावचे सुसज्ज असं हॉस्पिटल उभं करा.
परंतु आज ट्रॅफिक समस्येवर ज्यावेळेस आपण बोलतो, ॲम्ब्युलन्स सेवा सक्षम व्हायची असेल तर निश्चितच तुमचं ट्रॅफिक कंट्रोल करणं, तुमच्या तळेगावच्या जे काही रस्त्यावरती अतिक्रमणं झालेली आहे ती कमी करणं, ते हॉकर झोनच्या माध्यमातून कमी करायची आपल्याला. ते हॉकर झोनच्या माध्यमातून रस्त्यावरची पथारी व्यावसायिक, हातगाडी व्यावसायिक जर कमी झाले तर निश्चितच तुम्हाला सांगतो तळेगाव शहरामध्ये ट्रॅफिक कंट्रोल किंवा तुमचा बाकीचा कुठलाही विषय म्हणजे कुठल्याही गोष्टी राहणार नाही.
नगरपालिकेच्या माध्यमातून सर्व ॲम्ब्युलन्स सर्व्हिस चोवीस तास मला दिसली नाही म्हणून विचारलं.
ऐका ना, मी काय सांगतोय, हॉस्पिटल उभारणार आहे आपण, पण हॉस्पिटलला आवश्यक असणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या निश्चितच आपण पूर्ण करणार आहे. ॲम्ब्युलन्सचा जरी
तळेगावचा लाखो लिटरचा पाण्याचा प्रश्न आठ दिवसात तुम्ही सोडवणार आहे. मग आठ दिवसात सांगून कोणावरती प्र परिस प्रसंग येणार नाही आहे. त्याला इमर्जन्सी सर्व्हिस म्हणून तुम्ही नगरपालिकेची ॲम्ब्युलन्स सक्षम देणार आहात की नाही, हा माझा प्रश्न.
असं विचारा देणार ना, कारण तुम्हाला सांगतो ॲम्ब्युलन्स आज माणसाचा जीवदायिनी म्हणलं जातं तिला ॲम्ब्युलन्सला, आणि निश्चितच ॲम्ब्युलन्ससाठी रस्ता तर मिळाला पाहिजे. तळेगावच्या माध्यमातून म्हणजे नगरपालिकेच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स सुविधा नक्कीच दर्जेदार अशी उपलब्ध करून देऊ.
किशोर भाऊ, तुम्ही बॅट हे चिन्ह निवडण्याचं नक्की कारण काय?
सिक्स मारायला.
याला का प्राधान्य दिलं?
तुम्हाला सांगू का,
षटकार मारण्यासाठी.
मी तुम्हाला एक सांगतो बरं का, की
समोर समोरचा आल्यावर
माणसाला आहे ना कुठलाही गोष्ट, एखादा खेळ जास्त प्रिय असतो बघा.
बोलू ना.
तुम्ही तुमच्याही आयुष्यात असेल, अरे आपलं खेळत होतो पण स्वप्न हे स्वप्नच राहून गेलं. मी तेच सांगितलं की कुठलाही खेळ खेळत असताना त्याच्यात स्वा सातत्य राहिलं पाहिजे, जिद्द चिकाटी राहिली पाहिजे. परंतु माझ्या काही म्हणजे दूध व्यवसाय असेल, बाकीच्या गोष्टीमुळं असेल, मला ते माझे काय स्वप्न पूर्ण करता आले नाही. म्हणूनच एक खेळाडू घडवण्याचं मानस, खेळाडूंना शिष्यवृत्ती देण्याचं मानस, शिवाय मला क्रिकेटची अतिशय आवड आहे. मला तर असं वाटतं की मी भारताचा ऑलराऊंडर क्रिकेटपटू असतो. चांगली बॅटिंग करता येत होती, चांगली बॉलिंग करता येत होती, परंतु नेहमी सिक्स मारायची आवड आहे
ते सिक्स मारत राहिले.
अं, किशोर भाऊ,
सिक्स मारत राहिले.
आणि नक्कीच विजयी षटकार ठोकणार. हं?
माझा एक विषय आहे.